नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
14 फुटाचा रोड आहे, तेवढा आहे तेवढा आम्हाला याचं समाधान आहे.
ಸರ್, ಒಂದು 14 ಫೂಟ್ ಮ್ಯಾಲೆ ಐತ್ರಿ ಅದು, 17 ಫೂಟ್ ಮ್ಯಾಲೆ ಬಫರ್ ಝೋನ್ ಇರ್ತೈತ್ರಿ ಅದನ್ನ ನಾಲಾಕ.
पाणी
ಆ ಬಫರ್ ಝೋನ್ ನೋಡಿತಂದ್ರೆ ಅವ್ರು ಎಲ್ಲ ಮನಿನೂ ಹೋಗ್ತೈತಿ. ಅದು ಬ್ಯಾಡ ಅಂತ ನೀವು ಏನಾಗ್ತೀರಿ, 7 ಫುಟ್ದ ಐತಿ, 7 ಫುಟ್ ಮಾಡತ್ತೆ ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲಾರ್ದು ಮೀಟಿಂಗ್ ಆಗಿ 7 ಫುಟ್ದ ಮಾಡ್ತೀರಿ ಮಾಡ್ರಿ ಅಂತ ನಾವು ಸಾಯಿ ಐತ್ರಿ. ಅದ್ರಾಗನ ಇವ್ರು ಬ್ಯಾಡ ಅಂತ ಇದು ಮಾಡತ್ತಾರ.
मागच्या रविवारी पाऊस जो आला त्या पावसामध्ये जवळजवळ त्या महिला आलेत, त्या महिलांच्या 25 ते 30 घरामध्ये पाणी डोगलभर आलेत आणि रस्त्यावरून डोगलवर पाणी वाहत होतं आणि खरोखरच त्यामुळे भांडणसुद्धा आमचं झालं. परत हे केस पण केली आमच्यावर, त्या केसला पण आम्ही हजर होऊन हे केलेलं आहे आणि CPIला पण माहीत आहे हा प्रॉब्लेम आणि कमिशनरला पण माहीत आहे. एवढ्यापर्यंत आमचं हे सगळं गेलेलं आहे, तरी पण आम्हाला हा नाला होत नाही. एक आश्चर्य वाटतं आहे त्याचं आणि दुःख वाटतं आहे की असं जर हा कंटिन्यू पाऊस चालू झाला तर सतत आमच्या गल्लीमध्ये पाणी जाऊन लोकांच्या घरामध्ये जे नुकसान होते आणि खरोखरच ते नाल्याचं पाणीसुद्धा अगदी दूष्य आहे. त्या दूष्य पाण्यातून आम्हाला येऊन जाऊन आमचे पाय खराब होतील. तेव्हा शक्यतो आम्हाला DC साहेबांनी याचा योग्य ते निर्णय घेऊन आम्हाला मार्गदर्शन लवकरात लवकर पूर्ण करावा.
लक्ष्मी कलमरकर बोलतोय, येळूर रोड वडगाव. आमच्या घरामध्ये पाणी आलं त्यावेळेला भरलं, सर्व घाण आली, गल्लीतल्या मुलांनी काढले, लॅपटॉप बाद झालं, धान्य बाद झालं, सगळी नुकसान, गाद्या वगैरे सगळं खराब झालं. ते कोण जबाबदार? नाला करायचा करायचा म्हणाले किती वर्ष कराले? नाला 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 होता तो, त्याच्यामध्ये घरं बांधून सर्व हे केले, सगळी बंद केलेत. मग आम्ही काय करायचं? आमच्या मुलाबाळांचं शिक्षण, MBA करते मुलगी, लॅपटॉप बाद झालं, मुलगा MBA करते, त्याची सगळी बुकं बाद झाली, कपाटमध्ये तिजोरीमध्ये पाणी गेलं. कोण जबाबदार सांगा? हा राबून खाणारे. आम्हाला नाला करून पाहिजे, नाला तयार पाहिजे, पाणी जायला पाहिजे आम्हाला. आणि काय असेल तर नुकसान भरपाई बी दिले तर बी चालतंय. मी दीपक कणबरकर.